ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. Loni Kalbhor police station, Pune शहर, आळंदी म्हातोबाची गावातील परिसरामध्ये अफू या अंमली पदार्थाची लागवड करणाऱ्यावर लोणी काळभोर पोलिसांची धडक कारवाई.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
दिनांक 14 मार्च 2025 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास आळंदी म्हातोबाची येथील जगताप माळाच्या कडेला असलेल्या नितीन टिंबळे यांच्या प्लॉटिंगच्या मागील बाजूस असलेल्या जमिनीमध्ये या अंमली पदार्थाची विक्री करण्याच्या उद्देशाने पीक लागवड करण्यात आलेली आहे, अशा मजकुराची गोपनीय खबर लोणी काळभोर पोलिसांना प्राप्त झाली. सदर प्राप्त खबरीनुसार लोणी काळभोर पोलिसांनी दोन पंचासह घटनास्थळी जाऊन छापा टाकून कारवाई केली असता कारवाई दरम्यान आळंदी म्हातोबाची येथील गट नंबर 775मध्ये एकूण 40,000 रुपये किमतीचे व 4 किलोग्रॅम वजनाचे 66 अफूचे झाडे मिळून आले आहेत. सदर अफूची झाडे दोन पंचाक्षम पंचनामा करून ती जप्त करण्यात आलेली आहेत. तसेच त्याबाबत लोणी काळभोर पोलीस ठाणे, पुणे शहर येथे जमीन मालक महिला नामे मंगल दादासो जवळकर, वय 45 वर्ष, राहणार आमराई वस्ती, आळंदी म्हातोबाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांच्या विरुद्ध NDPS act क 8 ब 18 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर महिला आरोपीस ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त परिमंडल 5, पुणे शहर डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग श्रीमती अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पन्हाळे, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार 8168 क्षीरसागर, पोलीस हवालदार 2720 वनवे, पोलीस हवालदार 3871 सातपुते, पोलीस शिपाई 3563 कटके, पोलीस शिपाई 4711 कुदळे, पोलीस शिपाई 8108 नानापुरे, महाराष्ट्र पोलीस शिपाई 1612 निकंबे, महाराष्ट्र पोलीस शिपाई 4763 यादव, पोलीस शिपाई 2803 तेलंगे यांनी कारवाई केलेली आहे. लोणी काळभोर पोलीस ठाणे हद्दीत अशा प्रकारे अफूची लागवड करणाऱ्या लोकांविरुद्ध यापूर्वी देखील दोन वेळा गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे अवैध धंदे करणाऱ्या इसमावर लोणी काळभोर पोलिसांच्या वतीने कायदेशीर कारवाई करून अवैध धंद्याचे उच्चाटन करण्यात येणार आहे. अशा प्रकारे अफूची शेती आढळल्यास तात्काळ पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा.
संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.